रेडिओलॉजिस्ट नसल्यामुळे हे मशीन बंद असल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. मात्र ह्याकडे राजकीय नेत्यांचं दुर्लक्ष असल्याचं ह्या निमित्तानं समोर आलेलं आहे. Nashik मधला धक्कादायक प्रकार आता ह्या निमित्तानं समोर आलाय. कोट्यवधी रुपयांच्या किमतीचं H R C T machine हे Nashik मनपाच्या बिटको रुग्णालयात धुळखात पडून आहे. केवळ रेडिओलॉजिस्ट मिळत नसल्याचं कारण देऊन हे मशीन अद्याप वापरलं गेलं नसल्याचं उघडकीस आलंय. विशेष म्हणजे पालिका प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे.
केवळ प्रायव्हेट हॉस्पिटलसाठी माझा तर स्पष्ट आरोप आहे, ज्यांची इथं सत्ता आहे, भारतीय जनता पार्टीचे ते महापौर आहे, स्थायी समिती आहे, हे काय करत होते? यांना कल्पना नव्हती? यांच्याच काळात आलेलं हे मशीन हे यांना चालू करता आलं नाही. किमान पाच ते तीन हजार रुपये एका एच आर सी टीसाठी लागतात. आपण कल्पना करा, दीड लाख वेळा यांना करावं लागलं असेल तर आज करोडो रुपये ह्या सर्वसामान्य जनतेचे वाचले असते.
असंच एम आर आयचं मशीन पण आहे, ते पण अजूनही बंद अवस्थेत आहे, तिथे ऑपरेटर नाही आहेत. अशा भयंकर अवस्थेमध्ये नगरपालिका ह्या एवढ्या करोडोच्या मशीन घेऊन त्याच्यावर का काम करत नाही हे काय आम्हाला समजत नाही आहे. याच्यामागे काही दुसरं राजकारण आहे का प्रायव्हेट हॉस्पिटल्स किंवा प्रायव्हेट टेस्ट सेंटरला काही बेनिफिट द्यायचं काही कारण आहे, हे असलं पाहिजे असं आम्हाला सम सामान्य नागरिकांना वाटतं.
आहे ते वापरलं जात नाही Nashik रोडला.
हो, ते सत्यात आहे, पण त्याही दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
यावेळेस लवकर सुरू करण्यात.
हो हो हो.
आणि यानंतर बातमी आहे परभणीतून, कारण बर्ड फ्लूमध्ये परभणीमध्ये शिरकाव झाला आणि परभणीतल्या मुरुंबा गावात कोंबड्या नष्ट करण्यास आता सुरुवात झालेली आहे. मुरुंबा गावात पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी, पोलीसही दाखल झालेले आहेत आणि पाच हजार पाचशे कोंबड्या आता नष्ट करण्यात येणार आहेत. कोंबड्यांची आता विल्हेवाट प्र-, प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. परभणीच्या मुरुंबा इथल्या कोंबडे नष्ट प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. गावामध्ये पशुसंवर्धन, आरोग्य विभाग, महसूल विभागाची टीम आता पोहोचलेली आहे आणि शास्त्रोक्त पद्धतीनं त्यांची विल्हेवाट लावली जाणार आहे. साडेपाच हजार कोंबडे आता नष्ट केल्या जाणार आहेत. यासाठी एकशे ऐंशी कर्मचारी, अधिकारी, पोलीस अशी टीमही इथे कामाला लागली आहे. तीन शेडवरील कोंबड्या नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पीपीई किट परिधान करून कोंबड्यांना भूल देऊन कोंबड्या मारल्या जाणार आहेत आणि त्यानंतर त्या पुरवल्या जाणार आहेत. आणि यानंतर इतर बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोत सुपरफास्ट. राज्यात कोरोनाचा शिरकाव झाला असला तरी रायगड जिल्ह्यात अद्याप याचा प्रादुर्भाव दिसून येत नाहीये. मात्र उरण तालुक्यातल्या जा-, जासई इथं दीडशेहून अधिक कोंबड्या मेल्यानं परिसरात घबराट पसरली. असं असलं तरी कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूनं नव्हे तर क्रोनिक रेस्पिरेटरी डिसीज या श्वसनाच्या विकारानं झाला असून त्यांना हगवणीचाही आ-, आजार असल्याचं पशुवैद्यक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
Zee चोवीस तास.